श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज आपला एक नवीन विषय आज मी घेऊन आलेली आहे. महिन्याचा पगार झाल्यावर आपल्याला काही हे उपाय करायचे आहेत, म्हणजे आपले जे पैसे येतात ते घरामध्ये टिकून राहावं आणि ते बरकती जावं, पैसाला पैसा वाढत जावं. आपल्याला महिनाभर कुणाचीही उसने उधारी घ्यायची गरज पडणार नाही. बघा, असे शास्त्रीय ही उपाय आहेत, अनुभवसिद्ध उपाय आहेत. हे मी स्वतः आणि खूप काही लोकांनी हे उपाय करतात, म्हणून त्यांच्या घरामध्ये जो काही पगार येतो तो महिनाभर पुरून उरतो. मग त्याचे कोणकोणते उपाय आहेत आणि जी मी स्वतः पण करते आणि खूप काही माझ्या जे काही मला ओळखीचे लोक आहेत त्या लोकांनी सुद्धा हे उपाय केलेला आहे आणि त्यांना पण खूप छान असं ह्या उपायाचं रिझल्ट आलेला आहे. बघा, प्रत्येक घरामध्ये महिन्याला महिन्याला पगार होत असते. प्रत्येक माणसं महिन्याची त्यांचं बिझनेस असो किंवा पगारीवर काम करणारे लोक असतात, त्यांना महिन्याचा पगार घरामध्ये येतच असतो. पण काही गोष्टी अशा असतात की आपण पगार झाल्यावर टाळायचे असतात. आज पगार झाली की आपण काय करत असतो की पगार झाल्या झाल्या आपलं कुणाचे देणं असतं, काही घेणं असतं व काही खरेदी करायची असतात, सगळं काही आपण करत असतो. आज पगार झाली की झालं, हे खरेदी करा, ते खरेदी करा, असं करत ते पगार आला नाही मग आधीपासून प्लॅनिंग चालू होतं. पण असं आपल्याला करायचं नाही. पगार म्हणजे लक्ष्मी असते, ते घरामध्ये आपली धन असते. त्या पगाराच्या जीवावरच, त्या धनावरच आपलं सगळं काही जीवन कार्य चालत असतं. म्हणून त्या धनाला आपल्या घरा, त्या लक्ष्मी स्वरूपी धनाला घरामध्ये एक दिवस आपल्याला त्यांचं आगमन करायचं आहे. अशा भावनेने की एखादी आवडता जर आपलं कोणतं पाहुणा जर आलं तर त्यांचं कसं आपण स्वागत करतो, किती आनंद होतो, तशाच प्रकारे आपली पगार झाली की आपण आनंदाने आपल्या घरात आणायचं आहे तिला. आजकालचे पगार कसं ऑनलाईन, डायरेक्ट ऑनलाईनला जमा होतात, हातामध्ये काही पैसे येत नाहीत. तर ऑनलाईन जर जमा झाले असेल तर आपल्याकडे ATM असेल किंवा बँकेतून आपण झाल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी आपण ते पैसे घरात आणायचे आहेत. सगळे जर तुम्ही आणू शकत नसाल तर थोडे तरी का होईना आपल्या घरात ते त्या लक्ष्मीचं आगमन करायचं आहे, मान सन्मान करायचा आहे तिचं, मग आपल्या घरामध्ये आणायचं आहे. पगार झाल्या झाल्या खर्च अजिबात करायचा नाही. एक दिवस आपल्या घरामध्ये तिचं वास करायचं आहे. आपल्या घरच्या लक्ष्मी मातेला आणि कुलदेवीला आणि स्वामी महाराजांसमोर एक तामण घ्यायचं आहे.
आणि तामणामध्ये थोडीशी खाली अक्षदा ठेवायचं आहे. त्या अक्षदावर जी काही आपली लक्ष्मी आहे, धनरूपी आपण जे काही बँकेतून काढून आणलेलं आहे त्या अक्षदावर ते पैसे ठेवायचे आहेत आणि त्या पैशाला हळदी आणि कुंकू लावायचं आहे आणि धूप ओवाळायचा आहे आणि दिवा ओवाळायचा आहे आणि देवाला नमस्कार करायचा आहे आणि त्या धनाला पण लक्ष्मी माता धनस्वरूपी लक्ष्मी मातेला नमस्कार करायचा आहे. आणि ते हातात घेऊन असं आपल्याला बोलायचं आहे, हे लक्ष्मी माता, तुझं माझ्या घरामध्ये स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. तू माझ्या घरामध्ये अखंड वास कर आणि तुझं माझ्या घरामध्ये आगमन झाल्याने आम्ही खूप खुश आहोत, खूप आनंदित आहोत आणि तू असं सदैव आमच्यासोबत राहा. आणि म्हणून आपले जे काही चांगले इच्छा त्या धनलक्ष्मीला बोलायचं आहे आणि तिथं ठेवून मग आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर आता दुसऱ्या दिवशी आता काय करावं त्या धनाचं, जेवढी काही आपण धनराशी ठेवलेली आहे त्याच्यातून 11 रुपये असं काढायचं आहे. एखादी लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये दान द्यायचं आहे, म्हणजे तिथं गल्ला असते, पेटी असते, असं दान द्या. किंवा तुमच्याकडे गल्ला असेल, कुलदेवीचा असं गल्ला असेल किंवा तुम्ही तिरुपतीचा गल्ला असेल, जसं आम्ही आता तिरुपतीचा गल्ला जमा करतो प्रत्येक शुक्रवारी 5 रुपये 10 रुपये असे जमा करतो, तर त्याच्यामध्ये तुम्हाला 10 रुपये काय होणार त्याच्यात टाकायचं आहे देवांच्या नावावरनं. आणि खर्च आता आता आपला खर्च कसं करावा दुसऱ्या दिवशी म्हणते मी. आता खर्च करण्यासाठी आपण काय सुरुवात काय खरेदी करावं, अगोदर आपण खर्च करताना लक्ष्मी मातेसाठी पावशेर पेढा किंवा नारळ, अगरबत्ती अशा ज्या देवाच्या रिलेटेड वस्तू आहेत त्या वस्तू खरेदी करा. आणि तुम्ही मंदिरात देत असाल तर मंदिरात द्या किंवा तुम्ही घरी वापरत असाल तर घरी आणा आणि मग बाकीच्या वस्तू खरेदी करायला सुरुवात करा. आणि ज्या काही वस्तू आहेत ते मंदिरात दिलं तरी काही हरकत नाही, जर तुम्ही त्या देवाच्या नावाच्या वस्तू घरात वापरलं तरी पण काही हरकत नाही, कारण आपण थोडेसे पैसे 11-21 रुपये देवाच्या लक्ष्मी मातेच्या नावाने आपण असे गल्ल्यामध्ये टाकलेलेच आहे. मंदिरात टाकलं तर अतिउत्तम, जर तुम्हाला मंदिरात टाकता शक्य नसेल तर तुम्ही घरी गल्ला बनवा, त्या गल्ल्यामध्ये टाका. आणि जेव्हा कधी तुम्ही एकदा तुमच्या कुलदेवीच्या मंदिरात किंवा कोणत्या देवाच्या नावानं तुम्ही गल्ला काढताय त्याच देवाच्या गल्ल्यामध्ये ते धन तुम्ही जमा करून एकदाच वर्षानं किंवा 6 महिन्यानं असं जमा करून तुम्ही तिथे गल्ल्यात टाकून देऊन येऊ शकता. असे केल्याने बघा तुमच्या धनाला बरकत येईल. एक धनाचं जे काही धन आपल्या घरी येतं त्याच्यात आपलं सगळं खर्च होऊन पुरेल.
म्हणजे आपलं उरेल असं हे बरकत, ह्याला म्हणतात बरकत. म्हणजे हे अनुभवसिद्ध उपाय आहे. तुम्ही हे करून पहा, बघा तुमच्या जीवनामध्ये कोणते बदल होतात. आणि बघा, लक्ष्मी माता ही चंचल आहे, तिला टिकवणं तेवढंच कठीण आहे. ती येते, आपल्याकडे येते ती, पण त्याला टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही बघा, कधी कधी असे आपल्याला जर बघा दिसायला भेटले असेल, एकदम असे करोडपती लोक होते, पण काही कारणाने, त्यांच्या काही वागण्याने किंवा त्यांच्या स्वतःच्या काही डिसिजनामुळे करोडपती असून ते खाली झिरोपतीवर सुद्धा आलेले आहेत. तर अशी ही लक्ष्मी माता चंचल असते. माणसाला ती आली की एकदम गर्व होऊन जातो, ती गर्विष्ठ करून टाकते. तिचा उद्देशच तसा आहे. पण आपण तिला विनंती करत राहायचं आहे, हे माता मला ह्या धनाचा गर्व होऊ देऊ नको, तू माझ्याकडे आहेस तो गर्व मला महसूस होऊ देऊ नको, मी तुझ्या शरण आलेला आहे, हे तू माझ्या सदैव माझ्यासोबत राहा, पण मला ह्याचा गर्व नको येऊ देऊ. ही विनंती सुद्धा आपल्याला लक्ष्मी माताला करायची आहे, तरच ती आपल्याकडे कायमची राहील. नाहीतर ती येते बघत जाती, येते काही ना काही कारणाने निघून जातात. धन तर येतं आपल्याकडे, आपण लाखो कमवतो, पण त्याचे हजार फांदे असतात. आपण कोर्ट कचेरीमध्ये जातं किंवा आजारीमध्ये जातं किंवा काही शॉपिंग, काही विनाकारण शॉपिंग गरज नसतं तिथं पण आपण उगाच धडाधड खर्च करून टाकतो. ह्या सगळ्या गोष्टी होतात. तर लक्ष्मी माताला विनंती करायचं आहे की तू सद्बुद्धी दे माता, की तू माझ्या स्थायी राहा. गरज आहे तिथंच खर्च करायचा, असं नाही की आपल्याला गरज नाही तिथं खर्च पण करायचा नाही. नाही, जरा जरुरी आहे, जरुरी ते पूर्ण करण्यासाठी तर आवर्जून खर्च करायचा आहे. पण जिथं जरुरी नाही तर अशा जागीसुद्धा काही लोकांचं धन खर्च होऊन जातं, तर विनाकारण अशा काही कारणे असतात. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा. असे केल्याने काय होईल, जे मी उद्या व्हिडिओ टाकेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा माहिती जर आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. धन्यवाद.